रसिको, प्रत्येकाच्या आयुष्यात वळणं असतात, चढ उतार असतात, सुखदुःखाच्या गोष्टी असतात. अशीच वळणं माझ्याही आयुष्यात आली व त्यातलं काही सुंदर वळण, सुंदर वळणं म्हणू आपण त्याला. जस्ट विचार करा की साक्षात स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे यांच्यासोबत बोलण्याचा तुम्हाला योग आला तर. मंडळी, मी एक लहानसा कलाकार आहे आणि माझंही आयुष्य असं बहारदार झालं की मला साक्षात स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे यांना भेटता आलं. नुसतं भेटता आलं नाही तर त्यांच्याबरोबर चक्क मला गायलाही मिळालं. किती सुंदर गोष्ट आहे का नाही मंडळी? ही गोष्ट होती साधारणतः 2002च्या सुमारास. परंतु सुवर्ण कांचन योग कसा जुळतो बघा. तब्बल त्याच्यानंतर 20 एक वर्षानंतर मला पनवेलच्या प्रशिक शिक्षण संस्थेने सन्मानित केलं. तुम्हाला सांगतो, मला खूप आवडेल तुमच्याशी हे शेअर करायला की स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे पुरस्कार, या पुरस्काराने मला सन्मानित केलं गेलं. प्रशिक शिक्षण संस्थेने हे पुरस्कार मला दिला होता. माझ्या आयुष्यातली ही अत्यंत चांगली आणि कधी न विसरली जाणारी गोष्ट आहे. मंडळी, पाहूया या गोष्टीविषयी. नमस्कार मित्र हो, Inspirational Initiative Saptsur या यूट्यूबवरील चॅनेलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपणा सगळ्यांना माहीत आहे की या चॅनेलवर विविध विषयावर विविध असे चांगलेसे पॉडकास्ट येतात, माहितीपूर्ण शिक्षणाचे माहितीपूर्ण व्हिडिओ देतात, संगीतातील व्हिडिओ देतात, जेणेकरून आपल्याला आपल्यापर्यंत चांगलं असं काही पोहोचेल हा प्रयत्न असतो. अगदी अलीकडेच माझ्या डोक्यात हा विचार चालू आहे की माझ्या आयुष्यात ज्या ज्या महान व्यक्ती आल्या किंवा ज्या ज्या व्यक्तींनी मला इन्स्पिरेशन दिलं, अशा व्यक्तींविषयी तुमच्याशी गप्पा मारायच्यात आणि त्या गप्पांची सुरुवात करतोय आपण दिग्गज गायक, कलाकार, लोकशाहीर प्रल्हाद शिंदे यांच्या एका आठवणीतून. मंडळी, एके ठिकाणी मी प्रमुख पाहुणा म्हणून गेलो होतो. खरं तर भारतीय सम्यक क्रांती लोककला प्रबोधिनी या महाराष्ट्रव्यापी संस्थेच्या घनसोली येथील शाखेचा वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्ताने त्या ठिकाणी एक सरचिटणीस या नात्याने मी प्रमुख निमंत्रित होतो. त्या ठिकाणी घडलेला हा किस्सा, मी आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष लोकशाहीर वामनराव घोरपडे आम्ही जसे एंट्री केली तसंच मला एका निवेदकाचा आवाज आला. निवेदकाने आमचं स्वागत केलं शब्दसुमनांनी आणि बोलता बोलता तो सहज असं काही बोलून गेला की माझे गुरुवर्य राहुल सोनवणे येत आहेत आणि त्यांच्यासमोर मी आता कसं काय बोलायचं. खरं तर मला आठवेना की या मुलाला मी कुठे पाहिलं, कधी पाहिलं आणि त्याने मला गुरु कधी मानलं. पण असो, पण मनात विचार चालू झाला त्याच वेळेस की आता करायचं काय? माईकवर तर अनाऊन्समेंट झाले आणि मी तर एक चीफ गेस्ट या नात्याने त्या ठिकाणी आहे, मग काय करायचं? चालता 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 माझ्या डोक्यात विचार आला आणि मी माईक हातात घेतला, तिथे मंचावर गेलो, माईक हातात घेतला आणि म्हटलं की अरे तू एवढा चांगलं निवेदन करतोयस, येता येता ऐकलं, पण अलीकडे तुझ्यामध्ये काय प्रगती झाले ते मला काही पाहायला मिळालेलं नाही आणि आज माझी इच्छा आहे की तू बोलावंस, मी ऐकावं, चल कर सुरुवात. आणि मग मी पहिल्या रांगेकडे वळलो, पाहतो तर तिथे त्या ठिकाणी साक्षात प्रल्हाद शिंदे बसले होते. त्यांच्या शेजारी मी आणि शाहीर घोरपडे आम्ही बसलो. थोड्या वेळाने निवेदकाने शाहीरांना निमंत्रित केलं स्टेजवर आणि म्हणाला की शाहीर, काहीतरी चांगली तुमची पेशकश होऊ द्या. शाहीर, लोकशाहीर प्रल्हाद शिंदे, ज्येष्ठ गायक प्रल्हाद शिंदे, भक्ती संगीताचा बादशाह प्रल्हाद शिंदे स्टेजवर गेले. स्टेजवर गेल्यावर त्यांनी हाक मारली प्रेक्षकांमध्ये, तुम्ही वर या. मी वर या म्हटलं तर आपला काय संबंध नाही, आम्ही मागे वळून बघायला. अरे मागे वळून काय बघता, तुम्ही वर या. मी पाहिलं कोणाला बोलतायत, म्हटलं एवढा मोठा माणूस आणि तो माणूस तर आपल्याला तर बोलवणार नाही, आपला तेवढाचा परिचय नाही, कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो आहे, काय करायचं? नाही नाही गुरुवर्य तुम्ही वर या. असं बोलल्याबरोबर मला धक्काच बसला. अगदी आमचं आराध्य दैवत गाण्यातलं ते मला बोलवतं आहे स्टेजवर. मी स्टेजकडे गेलो आणि म्हटलं दादा काय काय म्हणणं आहे तुमचं? नाही नाही तुम्ही स्टेजवर या. मी स्टेजवर गेलो. स्टेजवर गेल्यावर मला म्हणतायत तुम्ही माझ्याबरोबर गायचं आहे. माझ्याबरोबर गायचं म्हटल्याबरोबर अगदी माझे म्हणजे मी गर्भगळीतच झालो की अरे बाबा एवढ्या मोठ्या गायकाबरोबर आपण गायचं. मी म्हटलं गुरुजी मला गाता येत नाही, माझ्याशी खोटं बोलायचं नाही, तुमच्या आवाजाचा बेस जो आहे ना तो खूप चांगला आहे. म्हटलं सर तुम्हाला कसं काय कळलं? अरे बाळा मगाशी म्हटलंस तू की घे माईक हातात घे, एक वाक्य बोललं, किती सुंदर वाक्य होतं की मी तुला कधी ऐकलं हा कार्यक्रम घेतलास तर जास्त बरं होईल. त्या वाक्यातच कळतं की तुझ्या आवाजातला बेस किती चांगला आहे. मित्र हो, माझ्या अंगावर आत्तासुद्धा काटा उभा राहिला बघा, की एवढा मोठा गायक, एवढा विनम्र आणि डाऊन टू अर्थ ज्याला म्हणतात, की ह्या माणसाला मी न गाता केवळ माझ्या एका वाक्याने त्याला कळलं की हा माणूस गाऊ शकतो. आणि मी सरेंडर झालो. म्हटलं, दादा काय गायचं आहे? म्हटलं, गा तुम्ही बरोबर गा, माझ्याबरोबर गायचं आहे तुम्हाला. आणि मग सुरू झाली त्यांची अगदी खूप फेमस अशी कव्वाली, खूप गाजलेली कव्वाली. ती कव्वाली, त्याचे दोन शब्द तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबूया. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. धन्यवाद मित्रांनो.